हे सगळे उपलब्ध आपल्याकडे. तर हे ह्या गोष्टी करत असताना निश्चित आज एक आगळा वेगळा उपक्रम मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली, मंत्रिमंडळाच्या मार्गदर्शनाखाली, देवेंद्र भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली हा एक सिस्टम तयार केली. आणि ज्यावेळी ह्या कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मांडला गेला त्यावेळी हे चारही प्रस्ताव आम्ही एक मतानं सगळ्या मंत्र्यांनी आम्ही ते मंजूर केले, कारण हे जरुरी आहे. लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांना वीज माफ असेल, तुम्हाला प्रशिक्षणासाठी असेल, त्यांचं अनुदान किती ठरवायचं, अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी आपण ह्यामध्ये घेतल्या गेल्या. आणि ह्या स्कीम आता मोलाच्या आणि चालू झाल्या स्कीम आहे. ह्या स्कीम जर आपल्याला चालू ठेवायच्या असतील, थोडा स्वार्थ आहे माझा त्यामध्ये, तर शासन परत आलेलं महत्वाचं असतं. शासन बदललं की स्कीम बंद पडतात, माहिती आहे ना? तुम्ही समजदार आहेसा ना? त्यामुळे हे पण करावं, हे शासन आपल्यासाठी करतंय. आता 6 महिने म्हणलं तर जवळजवळ 60,000 रुपये तुम्हाला देते. तर हे असेल आणि ह्यानंतर परत नोकरीची तर प्रोसिजर आपल्याला मिळत असेल, करत असेल, सगळं करत असेल. आता लाडली बहीण म्हणा, शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत माप म्हणा, तर ह्या स्कीम जे आहे ते लॉंग टाईम स्कीम आहे. त्या ह्या थांबणाऱ्या नाहीत, एकदा दिलं आणि पुन्हा बंद झालं असं नाही आहे. कारण आज तुम्ही आला, मागून मुलं शिकून पुन्हा वर येणार आहेत, पुढे मुलं येणार आहेत, तर त्यांच्यासाठी पण हे चालू ठेवलं पाहिजे. मग अशी मी सांगितलं ना, जी मुलं आता इथं आली, काय सिलेक्ट झाली, पण काय सिलेक्ट होऊ शकले नाही, त्यांना परत चान्स आपण 6 महिन्यांनी देऊ. तुमचं ट्रेनिंग संपलं की परत आणखी 6 महिन्यांनी 173 लोक आपल्याला भरायचे आहेत. तर ह्या दृष्टिकोनात हे चक्र चालू राहण्यासाठी आपल्याला विचार करावा लागेल. ह्या स्कीम चालू झाल्या पाहिजेत, बेकार दूर झाली पाहिजे, शेतकऱ्यांना सहकार्य मिळायला पाहिजे. माझ्या लाडल्या बहिणीला प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये मिळायला पाहिजे. काल मुख्यमंत्र्यांनी ते डिक्लेअर केलं, आमचं शासन येऊ द्या 3,000 करतो. पेपरला बातमी आहे ना, ऐकलं ना? पेपरला बातमी आहे की नाही? आहे ना? मग आता तुम्ही ठरवायचं काय करायचं ते, बरोबर नाही? तुमच्या हातात आहे. ह्या स्कीम चालू ठेवायचं आपल्याला आणि ह्या स्कीमला आणखीन बाळसं चांगलं आणायचं असेल तर आपल्याला विचार करावा लागेल. शासन जनतेसाठी करते आणि जनता शासनाबरोबर राहिली पाहिजे, पक्षांच्या बरोबर राहिली पाहिजे, एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. ज्या ज्या मुलांना आज सिलेक्ट झाले त्यांचा आम्ही त्यांना पत्रक देतोय आम्ही तुम्हाला. त्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये तुम्ही कर्मचारी म्हणून काम करताय. 6 महिने काम करत असताना आपण ट्रेनिंग म्हणून करतोय, मजा म्हणून करत नाही. ट्रेनिंग देतो ह्यासाठी की आपल्याला तिथं काहीतरी शिकायला मिळावं आणि शिकत असताना डीपमध्ये जाऊन त्याचा अभ्यास करणं, डीपमध्ये जाऊन प्रॅक्टिकल करणं, थोडे हात घाण होतील, कपडे घाण होतील, ग्रीस लागेल, माती लागेल, पण त्याशिवाय.